आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिवसेना शिंदे गटाच्या संभाव्य उमेदवारांच्या पाठीशी राहणार असल्याचं मोठं विधान मविआचे खासदार Vishal Patil यांनी केलंय. त्याचप्रमाणे आपण अपक्ष असून कुणालाही घाबरत नसल्याचंही Vishal Patil म्हणालेत. vidhansabha निवडणुकीत खानापूर मतदारसंघातील सुहास बाबर यांना पाठिंबा असल्याचं Vishal Patil यांनी जाहीर केलंय. आमचं प्रेम तुमच्यासोबत कायम राहणार असल्याची ग्वाही देखील त्यांनी दिली आहे. तर दुसरीकडे आदित्य ठाकरेंनी मात्र विशाल पाटलांच्या विधानावर सावध भूमिका घेतली आहे. मात्र विशाल पाटलांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीमध्ये धुसफूस होण्याची शक्यता आहे.
हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहास भैया तुम्हाला मिळावा. नाही, आम्ही अपक्ष आहे, आम्हाला आम्ही काही घाबरत नाही. म्हणजे मी परवा सोडवूनही आलेलो आहे. आम्हाला कोण बोलायचं कारण नाही, कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय आणि त्यामुळे आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहणार आहे. ह्यात काय घाबरायची गरज नाही. आम्ही प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनं उभा राहावं.
एक महत्त्वाचं आहे की सगळ्यांमध्ये ताळमेळ असणं गरजेचं आहे. आपण पाहत असाल महाविकास आघाडीचे जे खरे घटक आहेत, आम्ही सगळे जे मित्रपक्ष आहोत, आम्हाला भाजपाचं जे मिंदे सरकार आहे, भाजप प्रणित maharashtra द्वेष्टे सरकार आहे, maharashtra द्रोही सरकार आहे, ते घालवायला आम्ही इथे कामाला लागलो.
Zee चोवीस तास.